मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, नाव सांगा तुमचं.
बाया पाटोळे.
गाव?
करंजेपूल.
करंजी पूल. आज अ, कोणाला आणलंय?
बाया पाटोळ्याचा बाजी आहे हा.
बाजी, करंजी पुलकरांचा बाजी. कसं नियोजन आहे काय?
चांगलं नियोजन आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा हा सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल होतोय. मित्रांनो, पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे.
बाजू की गाडी जाऊ दे.
मित्रांनो, संभाजीनगर एक्सप्रेस लखन सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. नो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा वायकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या रेठरे धरण मैदानात दाखल झालेले आहे. मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज कॉकटेलचं कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन आज अं, पिंटू शेट मोडक यांनीच केलं.
आज अ, मोठं मैदान आहे, काय असणार आहे नियोजन काय?
नियोजन शेटनीच केलंय ना, काय अजून सांगितलं नाही. फोन केला तर आलो आलेत शेट.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हो.
मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर सुद्धा या रेठरे धरणाच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
दीपक भुजबळ.
अ, गाव आपलं?
मुरुम.
आज अ, सुंदरला आणलाय.
हो.
अ, कसं काय नियोजन असणार आहे सुंदरचं काय?
अं, चांगलं नियोजन आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेली आहे. दाजी नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
अ, आज रायफल आणलंय, कसं काय नियोजन आहे आज?
आज केले आजची ड्रायव्हर आणि बाळ ड्रायव्हर नियोजन केले.
बाळू ड्रायव्हर आणि आचू ड्रायव्हर, म्हणजे एक मोठा चांगला पायरा दिसतोय, चांगला टॉपचा.
हम्म. हो, पहिला टॉपचा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
माझं नाव बाळा धायगुडे.
अ, गाव आपलं?
आपलं फलटण.
आज अ, चिकन आणलंय, कसं काय नियोजन आहे चिकेचं काय?
हां. नियोजन मोठंच आहे, मोठं मैदान, टॉपचं नियोजन आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
अर्जुन रवींद्र कांबळे.
गाव?
तडवळे.
अ, तालुका?
शिरा.
शिराळा. आज अ, कोणाकोणाला घेऊन आलाय काय?
यो लाडक्या आणि तो तुफान.
ह्यो लाडक्या आणि ह्यो तुफान.
तुफान
कसं काय नियोजन आहे काय? घरचीच गाडी?
आहे की. होय, घरची गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
हम्म.
मित्रांनो, वस्ताद आबा डोंगरे वाई यांचा नंद्या सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे.
आबा नमस्कार.
नमस्कार.
अ, किती वाजता निघालेला काय?
पहाटे पाच वाजता वाईतून.
आठ पाचला वाईटनं निघालेला.
हो हो.
नांद्याला आणले आज. कसं नियोजन आहे नांद्याचं काय?
नांद्याचा इथलाच बैल घातला आहे,
अ, कुठला या भागातलाच?
ह्याच भागातला आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
आमचं नाव राजू माटेकर,
अ, गाव आपलं?
एन पी माटेकरवाडी,
अ, तालुका कुठला आपला?
कराड तालुकाच.
तालु अ, कराड. कुणाला घेऊन आलाय?
लक्षाला घेऊन आलो.
लक्षा. कसं काय नियोजन आहे लक्षाचं?
आज नियोजन आमच्या भाऊनी केले.
भाऊंनी गेले.
हां,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार. अ, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
किरण भांडवलकर.
किरण भांडवलकर. सासवडकरांचा सोन्या सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे सोन्याचं आजचं?
आहे एक आमचे मित्र आहेत शिवलवान साहेब, मुंबई पोलीस, त्यांच्या बरोबर आहे.
हां हां डमरू. चांगला टॉपचा पायरा केलाय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
संतोष सावंत, दहेगाव माळशिरस.
अ, गाव आपलं? दहीगाव माळशिरस. आज कुणाला घेऊन आलाय?
पाखरे.
पाखऱ्या. किती वाजता निघालेला मैदानासाठी काय?
साडेचार वाजता निघालो.
एवढ्या लांबनं प्रवास केलाय.
हा,
कसं काय नियोजन आहे पाखरेचं?
चांगलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
Thank you.
मित्रांनो, चालू सीझनला गुलालात असलेला सासवडकरांचा बादल सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, कसं असणार आहे नियोजन बादलचं?
शेटणी केलंय.
शेटने गेले. चांगलं टॉपचं असणार आहे नियोजन आजचं.
हो.
मोठं मैदान आहे आजचं.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाबिया, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल होतोय. मित्रांनो, आनंद तारेकर मानघर, विजय कबुले शिरवळ यांचा वादळ सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे.